नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आज श्रावणातील पहिला सोमवार, त्यानिमित्त ठाण्याच्या बाजारपेठेत असलेल्या प्राचीन अशा कोपिनेश्वर शिव मंदिरात लाडक्या महादेवाचं दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तर कोपिनेश्वर मंदिर ट्रस्टच्या वतीने संपूर्ण मंदिर परिसर आकर्षक फुलांनी सजवण्यात आले होते. दर्शनाला आलेल्या भाविक भक्तांना रांगेत व्यवस्थित दर्शन व्हावे यासाठी चोख व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी पोलीस व्यवस्था ही तैनात करण्यात आली होती. शेकडो भाविक भक्त लांबून लांबून आले होते. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी खासदार राजन विचारे हे देखील उपस्थित होते. त्यांनी सहकुटुंब उपस्थित राहून दर्शन घेतले. यावेळी त्यांनी कोपिनेश्वरची पूजा अर्चा अभिषेक केलाय.
मला वाटतं ठाणे जिल्ह्याचं दैवत, ज्या देवळाला 675 वर्ष झाली आणि हे कोपिनेश्वर मंदिर म्हणजे या संपूर्ण जिल्ह्याचं ग्रामदैवत आहे. आणि या तुम्ही बघितलं असेल, एवढी मोठी शिवलिंग मला वाटतं कुठेच नसेल. आणि आपण भाग्यवान आहोत की आपल्याला दररोज आपल्याला या कोपिनेश्वराचं दर्शन होतं आणि अशा ऐतिहासिक अशा आणि या मंदिराचं पावित्र्य या ठिकाणी कोपिनेश्वर मंदिर ट्रस्ट हे करतंय आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी भाविकांची सोय केलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही बघितलं असेल की प्रत्येक भक्त या ठिकाणी या दर्शनासाठी पूर्ण श्रावण महिना, आज पहिला श्रावण सोमवार आहे आणि आज या ठिकाणी मोठ्या संख्येने शिवभक्त या ठिकाणी आज दर्शनाला आलेला.
साहेब, मनोभावी पूजा काय देवाकडे मागितलं?
देवाकडे काय आज जे देशावर आलेलं संकट आहे, तुम्ही बघितलं असेल देशाची काय अवस्था या ठिकाणी झालेली आहे, महाराष्ट्राची काय अवस्था झालेली आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने आज शेतकरी आत्महत्या करतायत, उद्योगधंदे बाहेर जात आहेत, त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल महागाई एवढी वाढलेली आहे आणि एवढ्या तुम्ही बघितलं असेल की अत्याचार वाढलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी स्थैर्य लाभो आणि मला असं वाटतं की या ठिकाणी जे राक्षसी प्रवृत्ती आहे ती नष्ट हो आणि या संपूर्ण महाराष्ट्राला चांगले दिवस लाभो.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाण्यातील कोकणीपाडा परिसरातील बिरसा मुंडा चौक ते काशीनाथ घाणेकर चौक दरम्यान पदपथ आणि सायकल ट्रॅक निसरडे झाल्याने पादचाऱ्यांचे अक्षरशः कंबरडं मोडलंय. शेवाळ आणि घाण यामुळे अपघातांच्या घटना वाढत असतानाही महापालिका प्रशासन मात्र झोपलंय. याविरोधात आता काँग्रेस रस्त्यावर उतरले. शेवाळाच्या निसरड्या थरामुळे सकाळी व संध्याकाळी मॉर्निंग वॉकला येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसह अनेक तरुण नागरिक घसरून पडतायत. बदलते ठाणे अशा घोषणा करणाऱ्या महापालिकेचा या परिसराकडे मात्र साफसफाईच्या बाबतीत पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे.
या संदर्भात नागरिकांच्या तक्रारी लक्षात घेत ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण आणि प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह स्वतः झाडू हाती घेऊन पदपथ आणि सायकल ट्रॅकची साफसफाई केली आहे. ब्लिचिंग पावडर टाकून स्वच्छतेचा संदेश दिलाय. विक्रांत चव्हाण म्हणाले, प्रशासनाच्या डोळ्यासमोर अपघात होत असूनही कोणतीच कारवाई केली जात नाही. झोपलेल्या अधिकाऱ्यांना जाग येण्यासाठी आम्ही ही प्रत्यक्ष कारवाई केली आहे. नुसत्या जाहिराती करून चालणार नाही, तर नागरिकांची सुरक्षितता महत्वाची आहे. त्यावर बोलताना राहुल पिंगळे म्हणाले, जर 8 दिवसात प्रशासनाने पदपथ व सायकल ट्रॅक स्वच्छ करून ते चालण्यासाठी योग्य केले नाही तर आम्ही पदपथावरून न घसरता चालण्याची स्पर्धा अधिकाऱ्यांसाठी ठेवणार आहोत. जो अधिकारी न घसरता चालेल त्याला काँग्रेसकडून बक्षीस दिलं जाईल. यावेळी ठाणे काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे एकीकडे प्रशासनाच्या हलगर्जीपणावर प्रकाश पडत आहे, तर दुसरीकडे राजकीय जबाबदारीने काँग्रेस पक्षाकडून जनतेसाठी पुढाकार घेतला जात आहे.
कोकणीपाडा ते बिरसा मुंडा चौक या ठिकाणी हा जॉगिंग ट्रॅक आहे आणि बरेचसे लोक या ठिकाणी या जॉगिंग ट्रॅकवरती सकाळच्या वेळामध्ये, संध्याकाळच्या वेळामध्ये या ठिकाणी फेरफटका मारायला या ठिकाणी येत असतात. आणि हा जॉगिंग ट्रॅकवरती प्रचंड शेवाळं, तसंच या ठिकाणी असलेला पदपथ त्याची दुरवस्था झालेली आहे आणि या ठिकाणी पाय घसरून अनेक नागरिक पडतायत आणि या ठिकाणी अपघात होत आहेत. याबाबतच्या अनेक तक्रारी ठाणे काँग्रेसचे सन्मान्य अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांतदादा चव्हाण यांच्याकडे प्राप्त झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाने या ठिकाणी पाहणी केली असता बरीचशी दुरावस्था या ठिकाणी आम्हाला झालेली आढळून आली की आम्ही सातत्याने या ठिकाणी आवाज उठवतोय की या ठिकाणी जी सुशोभीकरणाची कामं ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून केली जातात, परंतु त्याची दुरावस्था झालेली आहे, त्याचा कुठेही या ठिकाणी मेंटेनन्स करण्यात येत नाही. तुम्ही बघितलं असेल की हा पदपथ सुशोभीकरण करण्यात आलेला, परंतु याचा स्टॅम्प कॉन्क्रीट झालं की याच्यावरती रंगकाम करण्यात आलं हे काहीही माहिती नाही. हा अशा पद्धतीने बनवण्यात आलेला आहे की हा मॉडेल रस्ता बनवण्यात आलेला होता. पदपथाला लागून त्या ठिकाणी सायकल ट्रॅक आणि सायकल ट्रॅक नंतर रस्ता, परंतु पदपथावरती तुम्ही चालू शकत नाही. प्रचंड शेवाळ त्या ठिकाणी आहे, प्रचंड झाडी या ठिकाणी वाढलेली आहे. सरपटणारे प्राणी तिकडच्या नागरिकांना फेरफटका मारत असताना त्या पदपथावरती आढळतात आणि त्या निसरड्या पदपथावरती बरीचशी लोक घसरून पडलेली आहेत. मग पदपथावरची लोक घसरून पडल्यानंतर येतात सायकल ट्रॅकवरती. सायकल ट्रॅकवरती सुद्धा त्या ठिकाणी वाहनं त्या ठिकाणी घसरून पडतायत आणि तो पदपथ सुस्थितीत नसल्यामुळे लोक या सायकल ट्रॅकचा वापर करतात. तो सायकल ट्रॅक सुद्धा या ठिकाणी घसरडा झालेला आहे. मग सायकल ट्रॅक घसरडा झाल्यानंतर लोकांना अरुंद असलेला तो रस्ता आहे, त्या रस्त्यावरती चालायला लागतं की भरधाव वाहनं त्या ठिकाणी त्या रस्त्यावरती आहेत, अपघाताचा धोका त्या ठिकाणी आहे.
आणि सातत्याने आम्ही महानगरपालिका प्रशासनाला सांगतोय की या ठिकाणी योग्य ती व्यवस्था केली पाहिजे, परंतु कुठल्याही प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केली गेली नाही. त्यामुळे ठाणे काँग्रेस या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेली आहे. आम्ही या ठिकाणी स्वखर्चाने ब्लीच पावडर या ठिकाणी टाकलेली आहे आणि ब्लीच पावडर टाकून हा पूर्ण पदपथ आम्ही या ठिकाणी साफ केलेला आहे. परंतु ठाणे महानगरपालिका प्रशासनाला आमचा इशारा आहे की ठाणे महानगरपालिकेचे नगरपालिकेचे नगर अभियंता असतील, ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त असतील, ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त असतील, या विभागाचे सहाय्यक आयुक्त असतील किंवा इकडचे CSI असतील, की हा विषय त्यांनी गांभीर्याने या ठिकाणी घेतला पाहिजे. पुढच्या रविवारपर्यंतचा अवधी यांना ठाणे काँग्रेसच्या माध्यमातून देण्यात येतोय की सुस्थितीत आणि चालण्यायोग्य या ठिकाणी हा पदपथ असेल, सायकल ट्रॅक असेल, हा ठिकाणी झाला पाहिजे. अनावश्यक वाढलेली ती झाडी आहे त्या ठिकाणी काढून टाकली पाहिजे. तुम्ही सांगता की स्मार्ट सिटी मिशनच्या अंतर्गत कचऱ्याचे डबे लावलेले आहेत, ते त्या ठिकाणी कोलमडलेले आहेत, झाडांच्या कापण्या त्या ठिकाणी झालेल्या नाहीत. नाहीतर ठाणे काँग्रेस रविवारपर्यंत या गोष्टी जर घडल्या नाहीत तर या ठिकाणी या अधिकाऱ्यांसाठी एक स्पर्धा आयोजित करेल की या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी कोकणीपाड्यापासून ते बिरसा मुंडा चौकापर्यंत आम्हाला चालून दाखवायचं आणि ठाणे काँग्रेसच्या माध्यमातून 5,000 रुपयाचं बक्षीस या अधिकाऱ्यांना या ठिकाणी देण्यात येईल.
मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रातून जाणाऱ्या मेट्रो स्थानकाच्या नावावरून नवा वाद निर्माण होण्याची चिन्ह आहेत. स्थानिक नागरिकांना, भूमिपुत्रांना विश्वासात न घेता मेट्रो स्थानकांना MMRDAच्या वतीनं सुचवण्यात आलेल्या मेडतिया नगर या मेट्रो स्थानकाच्या नावाला मराठी एकीकरण समितीने अधिकाऱ्यांना निवेदन देऊन विरोध दर्शवलाय. मराठी एकीकरण समिती महाराष्ट्र राज्य या शिष्टमंडळाने मुंबई महानगर विकास प्राधिकरणाच्या मीरा रोड येथील कार्यालयात अधिकाऱ्यांची भेट घेऊन मीरा भाईंदर मेट्रो क्रमांक 9 मधील मेडतिया नगर स्थानकाच्या नावाला विरोध करून स्वातंत्र्यवीर सावरकर किंवा सेनापती कान्होजी आंग्रे असं नामकरण व्हावं याबाबत सविस्तर निवेदन सादर केलंय. या बैठकीदरम्यान स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे राष्ट्रकार्य, त्यांचे ऐतिहासिक महत्त्व आणि मराठी अस्मिता लक्षात घेता व मराठा साम्राज्य आरमार प्रमुख शूर सेनापती यांच्या स्मरणार्थ स्थानकाच्या नामांतराची गरज स्पष्ट करण्यात आली असून मराठी एकीकरण समितीनं नमूद केलंय की मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या महसूल नकाशामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर चौक असा अधिकृत उल्लेख आधीपासून आहे. तसेच कान्होजी आंग्रे यांचे स्वराज्यासाठी योगदान आहे, ती ओळख जपली पाहिजे. त्यामुळे मेट्रो स्थानकाला यापैकी नाव देणे हे स्थानिक ओळखीचे आणि सांस्कृतिक सातत्याचं प्रतीक ठरेल असं मराठी एकीकरण समितीनं निवेदनात देताना म्हटलंय. मुंबई महानगर विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी म्हणणे गांभीर्यानं ऐकून घेतले असून आवश्यक सकारात्मक कार्यवाहीचं आश्वासन दिलं आहे.
विषय आहे तो मुंबई मेट्रो लाईन 9 बद्दल आहे. आपल्या इथे जे स्थानक आहे मेडितिया नगर, त्याचं आपण जे नाव MMRDA दिलं आहे ते मेडित्या नगर आहे. तर आज आपण इकडे MMRDAच्या कार्यालयात आलो आहोत. त्याच्यामध्ये आपण जे नाव आपण बदलायचं दिले आहे ते आहे स्वातंत्र्यवीर सावरकर चौक असं आपण निवेदन दिलेलं आहे. तर या माध्यमातून आपण या निवेदनामार्फत आपण त्यांच्याकडे अशी मागणी केलेली आहे की नाव लवकरात लवकर बदलावे आणि आपली जी स्थानिक ओळख जी आहे ती आपल्याला लवकरात लवकर हे करावी लागेल, टिकून ठेवावी लागेल. धन्यवाद.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आमचा सहकारी सिद्धेश यांनी सांगितल्याप्रमाणे मीरा भाईंदर शहरामधला हा विषय आहे. त्यांनी आज मला या ठिकाणी बोलवून घेतलं होतं. सचिन कोठावले यांच्याकडे हे निवेदन प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही दिलेलं आहे. विषय असा आहे की मुंबई हे जे शहर आहे हे महाराष्ट्रामध्ये आहे असं आपण नेहमी म्हणतो, परंतु मुंबईसारख्या शहरामध्ये आणि या आजूबाजूच्या शहरामध्ये महाराष्ट्र दिसत नाहीये. कुठेतरी हळूहळू हे जे विकासाच्या नावाने जे काही कॉन्क्रिटीकरण सुरू आहे, हे काय विकास झाला पाहिजे, परंतु विकासाच्या नावाखाली कुठे आमची स्थानिक ओळख पुसली गेली नाही पाहिजे. आता मेट्रोचं जाळं संपूर्ण MMR क्षेत्रामध्ये पसरलं जात आहे. मेट्रो हे जे दळणवळणाचं साधन आहे, हे दळणवळणाचं साधन सर्वात मोठं असणार आहे या MMR क्षेत्रामध्ये. मुंबई असो, मीरा भाईंदर असो, ठाणे असो, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, इकडे आता वसई विरारकडे पण होणार आहे. परंतु ज्या ज्या वेळेस असा विकास होतो तो त्या त्या वेळेस स्थानिकांना सोबत घेऊन आणि स्थानिकांच्या ओळखीचा विचार करून या ठिकाणच्या गावांचं नाव, या ठिकाणच्या महापुरुषांचं नाव, या ठिकाणच्या लेखकाचं नाव आणि या ठिकाणी जे असणारे क्रीडापटू किंवा महापुरुष हे सगळ्यांचं जी ओळख आहे ती ओळख टिकवली पाहिजे. आता मीरा भाईंदर हे जे प्रकल्प आहे हा प्रकल्प मेट्रो क्रमांक 9 आहे आणि मेट्रो क्रमांक 9 असताना हा दहिसर पासून भाईंदर पर्यंतचा आहे. यामध्ये एक स्थानक आहे, त्याचं नाव दिलेलं आहे मेडतिया नगर. मुळात हे मेडतिया नगर हा संबंध काय महाराष्ट्राचा? मेडतिया नगर म्हणजे काय हे कोणी ठरवलं? बरं, तुम्ही आम्हाला विचारता काय हे सगळं ठरवताना? कधीतरी स्थानिकांना पण विचारात घ्या, कारण स्थानिकांच्या जमिनी याच्यामध्ये जातात, स्थानिकांना बेघर व्हावं लागतं आणि हे स्थानिकांचं शहर आहे, स्थानिकांचं राज्य आहे. तर या स्थानिकांना विचारात घेऊन अशा प्रकल्पांचे, रस्त्यांचे, चौकांचे, स्थानकांचे नाव दिले गेले पाहिजेत अशी मराठी एकीकरण समितीची मागणी असते आणि तेच आमचे सहकारी सिद्धेश पाटील यांनी आज मीरा भाईंदर शहरासाठी मांडलेली आहे. त्यांनी अशी मागणी केली आहे की हे जे मेडतिया नगर आहे, स्थानकाचं मेट्रोचं नाव आहे, ते बदलून आम्ही दोन त्यांना पर्याय दिलेले आहेत. एक आमचे आरमार प्रमुख कान्होजी आंग्रे, बरोबर ना, कान्होजी आंग्रे, आणि दुसरे ज्या चौकाला नाव आहे स्वातंत्र्यवीर चौक, ते एक नाव आम्ही सुचवलेलं आहे. त्या दोन्ही चौका नावापैकी एक नाव त्या ठिकाणी त्या स्थानकाला द्यावं आणि हे मेडतिया नागर वगैरे या नावाने ओळख आम्ही खपवून घेणार नाही. आज निवेदन आम्ही मेट्रोच्या या महानगर क्षेत्राला दिलेलं आहे, मुंबई महानगर प्रदेश विकास MMRDA विभागाला दिलेला आहे. तसंच आम्ही माननीय या ठिकाणचे नगर विकास मंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे यांना देखील हे पत्र पोस्ट करतोय. त्यानंतर आम्ही परिवहन मंत्री, हे जे दळणवळण सगळं महाराष्ट्राचं पाहतात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांना देखील हे पत्र पाठवतोय. तसेच आम्ही पालिकेला देखील कळवतोय की पालिका या शहराचं प्रतिनिधित्व करते, पालिका या शहराची प्रमुख आहे, त्या शहरामध्ये काय घडतंय हे सन्माननीय आयुक्त यांना देखील माहिती हवं, म्हणून ते एक पत्र त्यांना देखील आमचे सहकारी सिद्धेश पाटील देणार आहेत. तर माझी शासनाला अशी मागणी आहे की तुम्ही कोणताही विकास करा, परंतु त्या ठिकाणी स्थानिकांची ओळख पुसू नये, स्थानिकांना दाबण्याचा प्रयत्न करू नये. आणि हे MMR क्षेत्र महाराष्ट्रामध्ये आहे, पण या MMR क्षेत्रामध्ये मीरा भाईंदर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पालघर, वसई विरार या शहरामध्ये महाराष्ट्र सुद्धा दिसला पाहिजे, अशी मराठी एकीकरण समितीची मागणी आहे. त्यामुळे हे निवेदन आम्ही शासनाला दिलेलं आहे. लवकरात लवकर आपण तातडीने हा निर्णय घ्यावा आणि मेडतिया नगर वगैरे असल्या या भानगडीत पडू नये, असा इशारा आम्ही मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून देतो. जय महाराष्ट्र, जय मराठा.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.